मुंबई पोलिसांनी आज नोटीस दिली आहे मनोज जरांगे पाटील यांना की आझाद मैदान तुम्हाला सोडावे लागेल. त्या उलट मनोज जरांगे पाटील हे म्हटले की मी मेलो तरी चालेल, परंतु आझाद मैदान सोडणार नाही. कोर्टाचे निर्देश एवढेच आहे की फक्त 5000 आंदोलकांसकट आझाद मैदानावर बसण्याची परवानगी आहे. त्याच्यापेक्षा जास्त आंदोलक आझाद मैदान परिसरामध्ये थांबू शकत नाही. परंतु कोर्टाला हे समजत नाही का, तर 5000 लोकांचीच परवानगी आहे आंदोलनाला, तर इतर जे आंदोलक आहेत त्यांची कुठेतरी व्यवस्था पोलीस यंत्रणेनी किंवा प्रशासनाने करणं गरजेचे आहे, असंही जरांगे पाटील म्हटले. आणि जर तुम्ही मला इथून हटवायचा प्रयत्न केला तर 350 वर्षानंतर पुन्हा एकदा तुम्हाला दाखवावं लागेल की मराठा काय चीज आहे. मुंबईमधून हाकलून द्याल न्यायालयाच्या मदतीने, ही वल्गना आता सरकारने थांबवावी, असंही जरांगे पाटील यावेळेस म्हणाले. न्यायालयाचे जे निर्देश आहेत की गाड्या पार्किंगमध्ये लावा, त्याचबरोबर रस्ते रिकामे करा, हे निर्देशाचं पालन लवकरात लवकर मराठे सगळे करणार आहेत, असंही जरांगे पाटील यांनी यावेळेस स्पष्ट केलं. त्यामुळे आता मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन मोडण्यासाठी देवेंद्र फडणवीस सरकार हे बॉम्बे हायकोर्टामधून प्रयत्न करत आहेत, हेच यातून दिसत आहेत. आंदोलकांच्या मागणींवर जर एवढे प्रयत्न केले असते तर कदाचित आजपर्यंत हे आंदोलन पाचव्या दिवसापर्यंत आलंच नसतं. परंतु सरकारला असं वाटत आहे की मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवायचा नाही, मराठा आंदोलकांच्या मागण्या मान्यच करायच्या नाही आहेत आणि हे आंदोलन चिरडण्यासाठी सरकार वेगवेगळे मार्ग वापरत आहेत. पहिल्या दिवशी त्यांनी प्रयत्न केला की जे खाण्याचे पदार्थ आहेत तसं शौचालय आहे ते बंद ठेवले, परंतु मराठा आंदोलकांना राज्यभरातून मदत मिळाल्यानंतर हा प्रयत्न त्यांचा हाणून पडला. त्यानंतर आता हा दुसरा एक प्रयत्न मध्ये केला त्यांनी की मीडियामार्फत खोट्या बातम्या आंदोलनाबद्दल पसरवल्या की आंदोलनामध्ये हुल्लडबाजी होती आहे, हे होत आहे, ते होत आहे वगैरे वगैरे, परंतु तोही प्रयत्न कुठेतरी हाणून पडला आणि आता शेवटचा प्रयत्न न्यायालयामार्फत आंदोलनच संपवण्याचा करत आहे सरकार. सरकारने एवढेच प्रयत्न मराठा आरक्षण ओबीसी मधून देण्यासाठी हैदराबाद गॅजेट अंमलबजावणीसाठी केले असते. अजून सुद्धा वेळ गेली नाही. देवेंद्र फडणवीस सरकार यांनी लवकरात लवकर मराठा आरक्षण ओबीसी मधून देण्यास GR काढावा आणि हे आंदोलन संपून टाकावं. परंतु सरकार जर असे पळवाटा शोधत असतील तर सरकारला एकच सांगेल की मुंबई आता मराठा आरक्षण ओबीसी मधून घेतल्याशिवाय मराठा आंदोलक सोडणार नाही असा निश्चय केलेला आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही हा प्रश्न
मार्गी लावा.
तर हे आंदोलन पाचव्या दिवसापर्यंत पोहोचलंच नसतं. अजून सुद्धा वेळ गेली नाही. देवेंद्र फडणवीस सरकार यांनी लवकरात लवकर मराठा आरक्षण ओबीसी मधून देण्यास GR काढावा आणि हे आंदोलन संपून टाकावं. परंतु सरकार जर असे पळवाटा शोधत असतील तर सरकारला एकच सांगेल की मुंबई आता मराठा आरक्षण ओबीसी मधून घेतल्याशिवाय मराठा आंदोलक सोडणार नाही असा निश्चय केलेला आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही हा प्रश्न व या मागण्या मान्य करावे. जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र.